श्री स्वामी समर्थ मित्रांनो, बघताय ना, बघायलाच पाहिजे. aalamaharaja. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे वर डोनीमध्ये. तिथे आमचं जेवण आहे, म्हणजे आपलं भटाचं जेवण बोलतात, म्हणजे ब्राह्मणांना आम्ही जेवण घालतो ते जेवण आहे. तर तिथे जाऊन आपल्याला परत महाप्रसाद घ्यायचे, वर जायचे. आणि ब्राह्मण म्हणजे आमचे जे काका आहेत तर ते सर्व जेवण घरी बनवून आणतात. पहिले आमची पिढी आहे ती सर्व जेवण खीर वगैरे वरच बनवायची. आमचं जुनं घर आहे वर सड्यावर, डोनी म्हणून बोलतात, तिथे बनवायची. तर आज ते सर्व जेवण म्हणजे 2-3 वर्षापासून घरीच बनवून तिकडे बनवलं जाते. म्हणजे आम्ही भटांच्या हातचं ते जेवण बनवून तिथे जेवतो. तर ते जेवायचं आता जाऊन.
विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. अक्षता सकला शुभ्रा कुङ्कुमेन विराजिताः मया निवेदिता भक्त्या गृहाण परमेश्वर महाकालदेवताभ्यं अलंकरणार्थे अक्षता.
आपण नाही तिथे थोडा पुढे गेलो, आपल्या नंतर निघताना पालखी ना बाहेर वरती आहे तो झाल्याशिवाय आदर म्हणून तिकडे प्रसाद आणतो. हा तो दिला नाही, पण ते नाश्ता वगैरे होता ना.
चला, याच्यावर हळद कुंकू घाला.
हळद कुंकू द्या वहिनी.
जा तुझा जा जा.
तिथेच ठेवताय की आतमध्ये ठेवायचं आहे वहिनी? अच्छा, गाईचं आहे ते का?
गाईचं पान आहे ते, पान हे गाईचं पान आहे. हो हो, ते ठेवलं, हे गाईचं पान आहे.
ते गाईचं पान आहे आणि आपल्या महापुरुषाचं.
इदं पुरतस्तव तेनैव सफलवति भवेद्यं जन्मनि फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं सचराचरं तस्मात् फलप्रदं सफलाश्मनुथाः.
समोर हात जोड, हात जोड.
जय देव महाराज महापुरुष. इथे narvekar बंधू सालाबादप्रमाणे इथे त्यांचं ठिकाण असल्यामुळे समाराधना करतात.
होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा.
त्याप्रमाणे यंदा मे महिन्याच्या एप्रिल मे महिन्यात करतात.
हां.
ती करण्याची राहिली होती, ती आता केलेली मान्य करून घे. यामध्ये कुणाच्या हातून जर काय चूक अपराध वगैरे झाली असेल, सर्वांना क्षमा करून सर्वांच्या मनोकामना परिपूर्ण करून देऊन प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये सर्वांना आयुरारोग्य प्राप्त करून देऊन कफ वात पित्त ज्वर आदी क्लेश पीडा आजार दूर करून सर्वांच्या मनोकामना परिपूर्ण करून देऊन विद्यार्थी दशेत मुलं बाळं शिक्षण घेणारी मंडळी आहेत यांनाही सुयश प्राप्त करून देऊन ज्या ज्या ठिकाणी शिक्षण घेतात त्या त्या ठिकाणी त्यांना सुसंगती प्राप्त करून त्यांचा सांभाळ कर.
हां. हां.
नोकरी, उद्योग, व्यवसाय, धंदा करणारी मंडळी आहेत. परदेशी परदेशी राहून व्यापार उद्योग करणारी आहेत. या सर्वांचं मनोकामना परिपूर्ण करून देऊन शेरा सव्वा शेर यामध्ये बरकत करून देऊन यामध्ये कुणाच्या हातून जर का चूक अपराध वगैरे झाली असेल सर्वांना क्षमा करून, त्याचप्रमाणे कलह असतील, भांडण तंटा असतील दूर करून सर्वांना एकत्र येऊन हा नंतरही तुझी ही समाराधना किंवा हे उत्सव साजरा करण्याची सर्वांना प्रेरणा देऊन सर्वांकडनं सेवा करून घ्या. कोणी धनार्थी असेल, कोणी लग्नार्थी असेल, कोणी प्रत्येक पुत्रार्थी असेल, प्रत्येकाच्या मनोकामना परिपूर्ण करून देऊन ही सेवा करण्याची संधी देऊन सर्वांकडनं सेवा करून घे. सर्व कुटुंबियांचा सर्वांचा सांभाळ कर, सर्वांना सुखी ठेव, आनंदित ठेव, राखण धर आणि बरं कर. होय
होय मा.
कडक.
विहिरीजवळ आपण पूजा केली जाते. आपल्या जुनी विहीर आहे बघा पूर्वजांची. इथे सुद्धा आपण पुजतो.
पेटवा दोन उदबत्ती.
ती खणलेली आहे. ती खणलेली म्हणते काचा फोडून गेली.
फोटो काढून ठेवा आणि पांडवांनी खणलेली म्हणून सांगा.
भाऊ,
पांडवांची आहे.
कशी कोरलेली आहे.
चार पाच कार, कारण ते एकदम पेटवतील ते पण.
नाही नाही, दोन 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 हे करा.
पांडवकालीनच आहे.
पांडवकालीन आहे. हा.
पांडव कोंब्यात पण आलेले.
उंडली होते जागा असं बोलतात उंडली होते.
आता आपण चाफ्याच्या झाडाजवळ आलोय.
मग खाली उंडली किती होते पलीकडे.
इथे सुद्धा आपला देव पूजला जातो बघा चाफ्याजवळ.
तो 7 दिवस होतो.
हे आपलं गोडं जेवण आहे.
आता दाखवू शकता.
हा काका. नाही
हे आहे बांधी आहे.
सुकला चाफा.
फळ पिंपळ हे झाडं
नाही ना, एक फांदी.
हा, पण मी काय म्हणतो, ही फांदी हीच लावा ना खाली.
मिळू शकतात.
पलीकडची फांदी जगलेली आहे.
ह्याच्यातली आहे का? आठ आपला काय आठ पूजा उद्या लावून टाकूया.
आता आपलं हे जुनं घर आहे बघा आमचं. तिथे सुद्धा पूजा केली जाईल. हळू.
जास्त सुनो त्याच्या.
हे देवघर आहे आमचं. विठ्ठल रुक्मिणी जे आमचे खाली आहे ती ह्या मंदिरात होती जुन्या घरात, आणि मग ती खाली नेली.
सकसी असोतव्यसति विलोमितशीर्षे पदे पर्वतिनिवति मधुस्मिता वाचा परममृतं निर्मितवत सर्वब्रह्मं किं मार्गपि सर्वगुरोर्विस्मयपदं मम त्वेतां वाणीनिर्मलधनपुण्येन भूतः पुनामि इत्यर्थेऽस्मिन् पूर्वधनबुद्धिर्विसुधा.
अशी आहे ह्याची माळी बंद. माळी बंद ह्याच्यावर होतो होय आता. दत्तू जप्ते होता आतमध्ये. आंबो आंबो ते तो मेन होता ना बारकट होतो तिकडे, मयाच्या तिकडे पण होतो हा येते तो मोठा होतो.
उदबत्त्या दे.
एक मिनिट.
ब्राह्मण जेवण आपलं आहे, भटांचं जेवण.
ते हे गाईचं हे
हे गाईचं पान काढलं आपण, एक गाईचं पान आणि या महापुरुषाचं एक पान आहे.
गाईचं पण गाय
महापुरुषाला इथे नारळ वाढवला जातो आणि पान ठेवलं जातं.
हिरे बिरे समुद्र.
तर आपला प्रसाद आलेला आहे बघा ब्राह्मण जेवणाचा. वडे आहेत, भात आहे, डाळ आहे,
भाजी आहे, हा शिरा आहे,
शिरा आहे. ही बघा कुर्मा भाजी एकदम मस्तपैकी फ्लावर टाकलेली. ही चटणी आहे. खूप छान असा प्रसाद झालेला आहे. आणि आता काका आणि काकी जेवणार आहेत. पहिलं त्यांचं जेवण आणि मग आमचं तयारी होईल. चला.
ए बाबा सुरुवात कर. काय करू काय?
ती नाही ना हे वाढलेली.
काय सांगतो, अरे थोडासा पडेल बघ केवढाच आहे बघ.
बास की टाकू थोडी.
हा बघितलं काय?
करू दे ना सुरुवात.
हां, सुरुवात करा.
अजून चालू कर.
आणतायत भाऊ.
आता मस्त झालं पण पालखी वगैरे पण यायला लागली आपल्या गावात.
होय, माझ्या घरी येईल ती.
हा तुझ्याकडे मे महिन्यात येते का?
माझ्या घरी हो, एप्रिल मेला येते.
ही कशाची देते की गावखडीतली?
नाही.
ही पहिली वेळ आली आहे.
ही पहिली वेळ.
हा, ही पहिलीच वेळ आहे कशेलीची.
तुला भाजी पाहिजे काय? हा.
राजा.
काय नको.
तुका हे? हा.
गाडी एकाशी भरपूर आहे.
जेव्हा पोटभर जेव्हा भरपूर आहे.
ते एकवशी बसले त्यांका विचारा कायदा.
अरे होय बा पुरिया बिरिया आहे.
पुरे नाही, वडे आहेत ते वडे.
नाही नाही. कधी वडे पुरिया का वडे पाहिजे.
वडे आहेत.
पाणी देऊ आम्ही.
पाणी पाणी पाणी.
पुरे आहेत नाही, वडे आहेत ना,
हो ना.
वडे आहेत तेच म्हटलं.
तर सगळे आता फोटोसाठी थांबलेत बघा. सर्वांचा आता आपण व्हिडिओ बनवतोय <laughs> आणि आता आपल्याला YouTubeवर टाकायचं आहे. चला तर मग श्री स्वामी समर्थ.